आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार न आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. रखरखत्या उन्हात, तळतळत्या रानात, राबलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पासन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. चंद्राची तू चांदणी, नभाची तू नागिन, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमधी सार आयुष्य जगेन आईन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. माझीच आई नाही, तुमची पण आहे, मायेचा सागरच आहे.